पुण्यातील मुकुंदनगर परिसरामधले असलेला एक जो दर्गा आहे, हा दर्गा कदाचित अनधिकृत आहे आणि मग तो पाडण्यात यावा वगैरे अशा मागण्या गेल्या काही दिवसांपासून होताना पाहायला मिळतात. याच सगळ्यावरती आज पुण्यामध्ये एक मोर्चा सुद्धा पार पडलाय आणि त्यानंतर खरं तर माझ्याबरोबर इथले काही स्थानिक मुस्लिम नागरिक आहेत, त्यांच्याकडून खरं तर जाणून घेणार आहोत की हा सगळा नेमका मुद्दा काय आहे आणि हा दर्गा जो आहे तो नेमका अनधिकृत खरंच आहे का? काय सांगाल तुम्ही, हा दर्गा जो अनधिकृत आहे असं म्हटलं जात आहे, पाडण्याच्या वगैरे मागण्या केल्या जातात, तुमची या सगळ्यावरची भूमिका काय?
प्रथम आहे ना, मी एक सशस्त्र सशक्त पुणेकर आहे आणि हा दर्गा अनधिकृत नाही याबद्दलचे पुरावे मी पुणे महानगरपालिकेला व पोलीस प्रशासनाला आम्ही 17 तारखेला देण्यात आलेले. त्यानंतर त्यांनी तपास पण केला आणि 29 तारखेला त्यांनी मला पत्राद्वारे कळवलं की यामध्ये जे काही मोडी लिपी किंवा उर्दू किंवा फारसी लिपी आहे त्याचं भाषांतर करणारे तज्ज्ञ पण येणार आहे. आणि त्यानंतर पुणे महानगरपालिकेने या दर्ग्याला वैध व नियमित करण्याकरिता 2009 सालीच पत्र काढलेलं होतं आणि त्या अनुषंगाने तो अधिकृत आहे, आता त्याला नियमितकरण करू घेऊ शकतो. आणि दुसरं एक सोशल मीडियाला जो व्हिडिओ दाखवला जातो की फुटपाथावरती दर्गा आहे, पदपाथाचा गैरवापर होतोय, तर तो थोडं चुकीचं आहे. कारण की दर्गा हा शिववरती, शिव म्हणजे दोन जागेची मधली एक भिंत असती, त्याच्यावरती तो दर्गा आहे आणि त्याच्या मागे विहीर आहे, विहिरीचे पण दोन भाग झालेत आणि याचे ठोस पुरावे हे आमच्याकडे आहेत. कारण की जेव्हा प्लॉटिंग झालं 1962-63मध्ये पूरच्या नंतर जेव्हा प्लॉटिंग झालं त्यावेळेस ते दर्ग्याचे जागेचे दोन भाग करण्यात आले, एक दिलं शेंडगेंना, एक गायकवाडांना आणि थोडं रोडला गेलं. असं त्याचं माझ्याकडे पुरावे, ठोस पुरावे दिले. त्यानंतर पोलीस प्रशासनानं विनंती केली आणि समस्त मुकुंदनगर, मर्शीनगर, गुलटेकडी, पर्वती दर्शन, शिवदर्शन, आजूबाजूच्या गुरुवारपेठ इथल्या सर्व परिसरामार्फत पोलीस प्रशासनाला पत्राद्वारे कळविण्यात आलं, तक्रार निवेदन केलं आणि विनंती केली की आमचा हा जो भाग आहे मुकुंदनगर हा एकदम शांतप्रिय भाग आहे. आजपर्यंत कधीच इथं भांडणं होत नाही, कुठलेही भांडण नाही आजपर्यंत, कुठलीही पोलीस स्टेशनला जास्त करून तक्रार पण नाही. आणि त्यासारख्या जागेवरती एक नाथांच्या प्रसन्न जागेवरती ते असं काहीतरी विपरीत प्रकार घडून या जागेला बदनाम करण्याचा जो षडयंत्र आहे तो इथल्या स्थानिक नागरिकांनी कालच हाणून पाडला. ते म्हटले की हे काही गरज नाही आम्हाला, आम्ही आणि जेवढे आंदोलन करणारे नागरिक आहे तो एकही इथला स्थानिक नाही किंवा आजूबाजूचा नाही आहे, कोणी सगळे बाहेरचे, एक कोंढव्यात राहणार आहे, एक नगरला राहणार आहे, एक मुंबईला राहणारी आहे, तृतीयपंथी कोणतरी आहे ते एक संघटनेचे, आणि चौथा जो आहे स्वप्नील नाईक, हे जे ह्याच्या आधी पण काही दिवसापूर्वी गुरुवारपेठेत असेच काहीतरी भाष्य करून लोकांमध्ये जाते. आणि तरुण पिढीला भरकळू नका, ही आपल्यामार्फत आम्ही आमच्या सगळ्या समस्त दर्ग्याच्या ट्रस्टीमार्फत व मुकुंदनगरच्या रहिवाशांमार्फत विनंती आहे की तरुण पिढीला भरकळीला जाऊ देऊ नका, त्यांना चांगला रोजगार मिळू द्या, त्यांचं शिक्षण होऊ द्या, ही आमच्यातर्फे मागणी आहे त्यांना. आणि
हा दर्गा नेमका किती वर्ष जुना आहे आणि काय?
470 वर्ष पुराणा आहे.
आदिलशहाच्या काळातला दर्गा आहे. आदिलशहानंतर औरंगजेबचं शासन आलं, औरंगजेबनंतर छत्रपती शासन आलं, छत्रपती शासनानंतर पेशवाई आली, पेशवाईच्या शासनानंतर ब्रिटिश आलं, ब्रिटिशनंतर पुणे महानगर. असं त्याचं संपूर्ण माझ्याकडं सारांश आहे, ते पण मी सबमिट केलं त्यांना, सगळे दस्तावेज दिले. फारसी, उर्दू, मोडी लिपी, त्यानंतर ब्रिटिशचे LR, त्यानंतर पुणे महानगरपालिकेचे दस्तावेज, ती 5 घटना मी त्यांना दिले.
या ठिकाणी काही स्थानिक महिला सुद्धा आहेत. काय सांगाल तुम्ही, किती वर्ष झालं या ठिकाणी येताय आणि हा जो काही आता नव्याने एक वाद चालू झालेला पाहायला मिळतोय, काय म्हणणं आहे तुमचं?
इथं येतोय म्हणजे आमचा जन्म 1965 साली इथे झालेला आहे. म्हणजे त्याच्या आधीपासून जेव्हा पूर आला 1961 साली, तेव्हा म्हाडाच्या ह्या वसतिगृहामध्ये वस्त्या ज्या आहेत त्या म्हाडाने बांधून आमचे वडील नेमीचंदजी ओसवाल म्हणून यांना ते घर मिळालं होतं. माझी आई पुष्पवती, म्हणजे त्यावेळेस आमचं जैन समाजाचं एकच घर या एरियात होतं. म्हणजे आमच्यापेक्षा उंची प्रकारे तिथे एवढे गवत होते आणि इथं कोणी यायची पण कोणाचं धाडस नव्हतं का कोणती बस सुविधा पण नव्हती. पण आत्तापर्यंत आम्ही आमचे कुटुंब आहे, जैन समाज, मुस्लिम समाज, महाराष्ट्रीयन समाज, जे सगळ्या समाजाचे आम्ही एक रूपाने राहतोय. पण अशा पद्धतीने असा कोणता आमचा वादिवाद नाही आहे, कोणाबद्दल आक्षेप नाही आहे आणि सर्व धर्म समभाव ही आमची वृत्ती आहे. आणि आमचा जैन समाज काय म्हणतो, जिओ और जीने दो. आणि याच्यामध्ये नवीन पिढीला भरकटून एखाद्या मुलांचं आपण त्यांना या सामाजिक कामामध्ये हे करून इन्व्हॉल्व करून त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात. ते गुन्हे दाखल झाल्यानंतर जेव्हा त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात तर त्यांचा पासपोर्ट निघत नाही, कोणतं कॅरेक्टर सर्टिफिकेट नाही, त्याला बळी कोण पडणार आहे? हे विद्यार्थी आणि नवी युवा पिढी पडणार आहे. याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे ही त्यांची तेवढी बुद्धिमत्ता वाटत नाही आहे. म्हणून अशा प्रकारे ते आंदोलन करून धर्माचा बेशिस्तपणे वापर करून लोकांची बर्बादी करायला लागलेत आणि ह्याच्या विरुद्ध आम्ही खूप आहोत. आणि
काय सांगाल तुम्ही या ठिकाणी किती वर्ष झालं येताय किंवा जे काही एकोप्याने तुम्ही राहताय या सगळ्यामुळे कुठेतरी हे वादविवाद नव्याने चालू झालेत असं वाटतं का?
नमस्कार, माझं नाव सीमा महाडिक. मी इथली स्थानीय नागरिक आहे. मी महर्षीनगरला राहते. माझा जेव्हा जन्म झाला आहे, माझं वय साधारण 50च्या आसपास आहे. म्हणजे माझा जन्म झाला, माझं सासर पण इथेच आहे, माझं माहेर पण इथेच आहे. त्यामुळे ह्या एरियामध्ये मी लहानाची मोठी झालेली आहे. माझ्या जन्मापासून मी हे जे काय तुम्ही याला मशीद म्हणा, दर्गा म्हणा, जे काही आहे, म्हणजे माझ्या दृष्टीने ते देवाचं पवित्र स्थान आहे. तिथे आम्ही राहतोय आणि आम्ही सगळेजण हिंदू असो वा मुस्लिम असो, आम्ही एकोपाने इथे राहतोय. आजपर्यंत आमच्या महर्षीनगर आणि मुकुंदनगर या भागामध्ये कधीही अशा प्रकारचं वातावरण नव्हतं जे मला आज इथे दिसतंय की एवढी पोलीस सिक्युरिटी. माझे हिंदू भाई बहिणा भाऊ आहेत, मुस्लिम बंधू बहीण आहेत, असं आमचं वातावरण कधीच नव्हतं. आम्ही एकजुटीने एकोप्याने इथे राहतोय आणि आमच्या इथलं स्थानिक वातावरण जर का द्वेष पसरवून दूषित करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर जरी मी हिंदू असेल तरी माझा त्याला विरोध आहे. कारण की मला माझ्या धर्माचा जर का आनंद आहे किंवा मला माझा धर्म प्यारा वाटतो म्हणून मी दुसऱ्याचा धर्माचा द्वेष करणार नाही. मला माझी आई प्रिय आहे म्हणून मी दुसऱ्याच्या आईला शिव्या देते का? नाही देत. त्यामुळे मी कुठल्याही परिस्थितीत हे जे आंदोलन इथे जे काय प्रकार इथे योगेश टिळेकर माननीय आमदार घेऊ इच्छित आहेत त्यांना मी विरोध दर्शवत आहे. कारण की तुम्ही आमचं स्थानिक वातावरण कलुषित करू नका कृपा करून. कारण की इथे आमच्या मुली बाळी, आमच्या आया बहिणी, माझे मित्रमैत्रिणी सगळे हिंदू मुस्लिम आम्ही एकत्र राहतो. आम्हाला एकोप्याने शांततेने इथे जगू द्या कृपा करून. एकतर दुसरी गोष्ट म्हणजे मॅडम, योगेश टिळेकर हे जे माननीय आमदार आहेत ते ह्या आमच्या पर्वती विधानसभाचे आमदार आहेत का? आमच्या पर्वती विधानसभाच्या ज्या ताई आहेत त्यांना आम्ही आमचं जे काही निवेदन आहे ते देऊ आणि आम्ही त्यांना सांगू की ताई, आम्हाला सामाजिक एकोपा हवा आहे, आम्हाला इथे शांतता हवी आहे, आम्हाला इथे स्थिरता हवी आहे, आम्हाला भांडण तंटा द्वेष नको.
म्हणजे हे जाणून बुजून कुठेतरी तेढ निर्माण.
हो, असंच आमचं म्हणणं आहे की आमच्या स्थानीय लोकांना ह्याच्यामुळे त्रास होऊ शकतो असं आमचं म्हणणं आहे. आणि कृपा करून आमच्या स्थानिक नागरिकांना, मग ते हिंदू आहेत मुस्लिम आहेत, यांना शांततेने जीवन जगू द्या, इथे राजकारण आणू नका असं आमचं म्हणणं आहे. माझी विनंती आहे की तुम्ही हे सगळीकडे दाखवाल.
हा जो दर्गा आहे या ठिकाणी सर्वधर्मीय लोक येत असतात का किंवा
हो, अगदी अगदी. या ठिकाणी सर्वधर्मीय लोक तर येतातच, त्याचबरोबर मॅडम मी स्वतः, तुम्ही म्हणाल मी स्वतः हिंदू आहे, पण तरीही मी तिथून येता जाताना त्या देवाला म्हणून नमस्कार करते. दर गुरुवारी तिथे दिवाबत्ती झालेली असते आपल्या पद्धतीप्रमाणे, मी तिथे जाऊन नमस्कार देखील करते. हे बघा, एक देव म्हणून ती धार्मिक भावना त्या ठिकाणी आहे आणि कृपया त्याच्यामध्ये राजकारण आणू नये अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.
नक्कीच आपण बघतोय की आता या ठिकाणचे जे स्थानिक नागरिक आहेत, सर्व धर्मीय खरं तर स्थानिक नागरिक या सगळ्यामध्ये उतरलेले पाहायला मिळतात. जो काही मोर्चा वगैरे या ठिकाणी झाला किंवा ज्या पद्धतीने या सगळ्यावरती बोललं जात आहे किंवा हा जो दर्गा आहे हा काढण्याची जी मागणी केली जाते ती मागणीच मुळात उचित नाहीये. या दर्ग्याला जवळपास 400 वर्षांपेक्षा जास्त मोठा इतिहास आहे, त्यामुळे हा दर्गा किती जुना आहे, त्याचं पारंपरिक महत्त्व किती आहे, ऐतिहासिक महत्त्व काय आहे, याबाबतचे पुरावे आपण प्रशासनाला दिलेत. त्यामुळे प्रशासनाने सुद्धा या ठिकाणी आता पोलिसांचा बंदोबस्त लावलेला आहे आणि कुठल्याही पद्धतीची कारवाई करणार नाही असं सुद्धा सांगण्यात आल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे किंवा जे या सगळ्यात पाठपुरावा करतात त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाच्या नंतर आता या सगळ्यामध्ये प्रशासन म्हणून प्रशासनाची भूमिका काय असणार आहे, पोलिसांची भूमिका काय असणार आहे हे पाहणं खूप जास्त महत्त्वाचं असणार आहे. कारण धार्मिक भावना दुखावल्या जातील अशा पद्धतीच्या काही गोष्टी गेल्या काही दिवसांपासून सगळीकडेच सुरू असलेल्या पाहायला मिळतात. त्यामुळेच काल आपण यवतमध्ये जे काही घडलं ते आपण पाहिलेलंच आहे आणि पुण्यामध्ये जर असं काही घडू द्यायचं नसेल तर अशा पद्धतीच्या घटना जितक्या टाळता येतील, असे प्रकार जितके टाळता येतील तितके टाळायला हवेत, हे अतिशय गरजेचं झालंय. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता प्रशासन नेमकी कोणती भूमिका घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP news Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.